36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील पंचायत समिती अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या घरकुल, सिंचन विहीर आणि गायगोठा योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप गबरू चव्हाण यांनी केलेला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना चव्हाण म्हणाले, गटविकास अधिकारी दादाराव अहिरे यांनी योजनांच्या लाभार्थी निवडीमध्ये अपात्र आणि आर्थिक देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींना प्राधान्य दिले. विशेष म्हणजे अनेक प्रकरणांमध्ये घरकुलाचे बांधकाम प्रत्यक्षात झालेलं नसताना लाभार्थ्यांना संपूर्ण रक्कम अदा करण्यात आली आहे. त्यांनी पुढे उघड केले की घरकुल मंजुरीसाठी 5 ते 10 हजार, सिंचन विहीरसाठी 20 ते 25 हजार, मंजुरीसाठी अधिक 40,000 तर गायगोठा योजनेसाठी 15 ते 20 हजार रुपये घेऊन मंजुरी दिल्याचं लाभार्थ्यांचं सांगणं आहे. सिंचन विहीर योजनेबाबतही अशीच धक्कादायक माहिती समोर आली आहे. चव्हाण यांनी सांगितले की वास्तविक विहिरीचं काम पूर्ण न झाल्याचं रेकॉर्ड असूनही संपूर्ण निधी वितरित करण्यात आलाय. 2025-26मध्ये मंजूर करण्यात आलेल्या अनेक विहिरींची खात्यामध्ये नोंद झाली नाहीये, तर काही प्रकरणांमध्ये थेट पैसे घेऊन मंजुरी देण्यात आली आहे. या प्रकारामुळे तालुक्यामध्ये संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी प्रचंड असंतोष आहे. अनेकांनी गट विकास अधिकारी दादाराव अहिरे यांना तातडीने निलंबित करून पारदर्शक चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी जोरदार मागणी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव.